हे आहेत माझे रस्ते ही अशी होते माझ्या माय माऊल्याची ओढाता ही आहे माझ्या पुरातन मंदिराची बकाल अवस्था आणि ही पहा माझी येणारी पिढी कशी कट्ट्यावर बसून आपलं आयुष्य वाया घालवते ओळखलत का मला मी आहे परभणी लोकसभा होय मी परभणी लोकसभा बोलते हा भारत देश स्वतंत्र झाला तेव्हापासूनच माझं अस्तित्व तो मलाच माझ्या अस्तित्वाची शंका येते पा काय अवस्था झाली आहे माझी या अशा रस्त्यांच्या अवस्थेमुळे माझी कित्येक मुलं माझ्या डोळ्या देखत अपघातात जातात कित्येक परिवार आजही एक जेवण जेवतील इथं रोजगार नाही म्हणून माझी कित्येक पोरं पुण्या मुंबईला निघून गेली कित्येक गावात माझ्या मायमाऊली आजही पाण्यासाठी वणवण फिरतात गावाचा सोडा हो परभणीत पंचेचाळीस दिवसाला एकदा पाणी येते माझा शेतकरी नेहमी आशेवर राहतो की त्याची परिस्थिती सुधारेल पण तीही सुधारत नाही पुरातन अशी पडलीत हे जगच नास्तिक झालंय देवदेव करण्याचा आव आणणाऱ्यांच्या जीवावर आता किती दिवस हा दुःखाचा घोट मी गिळत राहू पण आता बस आता एक निस्वार्थ ज्याला स्वतःसाठी किंवा स्वतःच्या परिवारासाठी काहीही नको असा माझा महादेव जानकर स्वर्गीय मुंडे साहेबांचा आदर्श घेऊन माझ्यासाठी परभणीत आला आहे जो मला आणि माझ्या जनतेला न्याय देऊ शकतो जो साऱ्या मूलभूत गरजा पुरवण्यासाठी कटिबद्ध होऊन उभा आहे अहंकार आणि दादागिरीने बरबटलेला राजकारणाच्या विरोधात होय माझा महादेव जानकरच आता माझी दुरावस्था दूर करू शकतो प्रिय जनतेला तुमची लोकसभा विनंती करते माझ्यासाठी तुम्ही एकदा माझ्या या लेकराला निवडून आणा येत्या सव्वीस एप्रिल रोजी शिफ्टी समोरचं बटन दाबून या होणाऱ्या विकास पर्वाचे साक्षीदार व्हा